टीव्ही लावा, टीव्ही लावा. माझ्या वडिलाचा एक मित्र मला आमचं बॅलन्स संपले. वडील म्हणजे दोन वर्षाचा विचार नव्हता, पण तू टीव्ही लाव, लावतो टीव्ही. सहा वाजता एपिसोड सुरू झाला सर. मला आता बोलताना अंगावर काटा येतो. सहा वाजता एपिसोड सुरू झाला. माझे वडील सोफ्यावर बसले होते. माझ्या वडिलांना वाचता येत नाही, माझ्या आईला वाचता येत नाही. माझी एंट्री झाली. एंट्रीच्या वेळा सगळे लोक माझ्याकडे पाहत होते. टीव्हीवर आलो, कॅमेरा माझ्यावर झूम झाला, मी क्लोजअप मध्ये आलो आणि माझ्या छातीवर अशी नावाची पट्टी आली. माझ्या बापाला वाचता येत नाही, पण माझा बाप माझ्या आईकडे बघून म्हणतो, बाप पोराचं नाव टीव्हीवर आलं. आणि माझ्या आईलाही वाचता येत नाही. म्हणते, गप्पा मला कळलं नका पोराचं नाव आहे ते. हा जीवनातला सगळ्यात सर्वोत्तम आनंदाचा दिवस होता. माझी आई डोळे पुसत बाहेर गेली. वडिलाच्या डोक्यात काय आलं माहित नाही. वडील उठले, सोफ्यावरून टीव्हीच्या जवळ गेले. गळ्यामध्ये असा एक रुमाल होता, तो रुमाल काढला. माझ्या वडिलांनी टीव्ही पुसला, टीव्हीला हळद कुंकू लावलं, टीव्हीच्या समोर अशी अगरबत्ती फिरवली आणि माझे वडील सोफ्यावर जाऊन बसले. मी फक्त डोळ्याने पाहत होतो. रात्री जेवण करताना डायनिंग टेबलवर वडिलांना विचारलं, पप्पा आज टीव्ही तुम्ही पुजली खरं, पण आज दसरा नाही, दिवाळी नाही, लक्ष्मी पूजन नाही, काहीच नाही, तरी तुम्ही टीव्ही का पुजली? आणि माझ्या बापानं उत्तर दिलं, अडाणी बापानं उत्तर दिलं. बाप म्हणला, येड्या, त्या डबड्यात आतापर्यंत दुसरे हिरो बघितले, आज माझा हिरो डबड्यात गेलाय म्हणून डबड्याला हळद कुंकू आहे. हे सांगण्याच्या पाठीमागचं कारण काय? मी त्या दिवशी माझ्या डायरीत एक वाक्य लिहून ठेवलंय की माझ्या बापासाठी जर मी हिरो असेल ना, तर मी मरेपर्यंत माझ्या आयुष्याचा बाप माझा हिरो बाप असला पाहिजे. बाप, बापाला हिरो म्हणा. दलिंदर गाबडे हिरोला बाप म्हणाले, नेत्याला बाप म्हणाले. माफ करा मला साहेब, मी कुठल्याच पक्षाचा नाही. आपलं पक्ष फक्त कार्यक्रमावर लक्ष, आपल्याला काही घेणं देणं नाही. आणि मी राजकारणावर बोलत नाही, कारण मी राजकारणावर बोलावं एवढे राजकारणाला चांगले दिवस नाही.